कशी वाटते औषध? हॅलो, नमस्कार आणि सर्वप्रथम गुड मॉर्निंग. स्वागत करते तुम्हा सगळ्यांच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की काही ना काही तर आमच्याकडे नॉनव्हेज स्पेशल असते. तर आज मी पहिल्यांदा चिकन बिर्याणी बनवायला बनवत आहे. तर बघूया कशी बनते ते. तसं यूट्यूबवर एक दोन व्हिडिओ बघितला आहे, बघू काय म्हणजे मी कशा प्रकारे बनवू शकते. आज सकाळी सकाळी आम्ही अगोदर श्रीशला घेऊन गेलो पोलिओ बूथला, बूथवर त्याला पोलिओ डोस दिला. त्यानंतर आणलं तर आणि श्रीच्या पप्पांनी आणून दिलं मला चिकन, एक किलो चिकन. तर अर्धा किलोची मी भाजी बनवणार आहे, म्हणजे त्याचा आपण चिकनसोबत जो काही रसा खातो, तर म्हटलं मी त्याची डायरेक्ट भाजीच बनवते, भाजीवालाच रसा असा छान लागतो. आणि त्याच्यानंतर ते आता ऑफिसमध्ये गेले आणि श्रीश झोपलेला आहे. तर चला म्हटलं मी पहिल्यांदा चिकन बिर्याणी बनवत आहे, तर तुमच्याशी सुद्धा शेअर करते कशा प्रकारे बनवत आहे आणि बघू कशी बनते ते. त्याचा रिव्ह्यू तर नक्की देऊ, ते तर आमचे शेफच देतील, म्हणजे माझे हसबंड, कारण नेहमी तेच बनवत असतात घरात चिकन बिर्याणी. कधी चिकन बिर्याणी बनवली नव्हती मी. आणि लास्ट टाईम फादर्स डेला माझ्या हसबंडनी म्हणजे आमच्या साहेबांनी चिकन बिर्याणी बनवली होती. तर त्यांनी तंदुरीसुद्धा त्यांनी आमच्यासाठी बनवली होती. तर मी म्हटलं आज मी तुमच्यासाठी पहिल्यांदा चिकन बिर्याणी बनवते म्हटलं. तर बघूया, इंग्रेडियंट्स तर आहे पण ते मी माझ्या पद्धतीने बनवते. तर बघू आता कशी बनते. तर चला, तर इथे माझ्याकडे बासमती राईस आहे, जे इंडिया गेट्स बासमती राईस आणि एवढे आहे. लास्ट टाईमचे जे आणलं होतं आम्ही फादर्स डेला, त्यामधले हे उरलेले आहे. त्यानंतर आता इथे मी चिकन घेते वॉश करायला आणि बिर्याणीसाठी मॅरिनेशनसुद्धा करायचं आहे, तर इथेच करते आणि भाजीसाठी काढून ठेवते. बाकीची मी नळावरच धुवून घेते. तर आधी पीसेस काढून घेते जे भाजीसाठी मी इथे पुरे तेवढे. ठीक आहे, तर एवढे पीसेस मी आता बिर्याणीमध्ये करणार आणि ह्याची करणार आहे भाजी.
आमच्याकडे बाजारला अशा प्रकारचा मसाला मिळतो, सगळं काही यामध्ये मिक्स मिक्स राहते आणि हा वीस रुपयाचा मसाला आहे. तर छान टेस्ट बनतं. हप्त्यात म्हणजे एक वीकमध्ये दोन तरी भाजी आपल्या निघते, एवढा तर हा असतो. तर मी हा कंटेनरमध्ये साठवून ठेवते दर हप्त्याला, म्हणजे दर आठवडी बाजारला हा मसाला मी आणत असते. आणि आपली अंदाजानेच जे घेता येईल. आता बघा मी कशा प्रकारे घेत आहे. आणि बस अंदाजे असं टाकून घेते. मसाला मी रोस्ट नाही करत, कारण काय त्याची चव चालली जाते त्यामुळे.
आता इथे चिकन मॅरिनेशनसाठी घेतला आहे मी आणि अर्ध चिकन तर भाजीसाठी आपण काढलेलं होतं. तर हे आता बिर्याणीसाठी चिकन घेतलं आहे मी. तर यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकल्या. त्यानंतर माझ्याकडे दोन प्रकारचे तिखट आहे, एक म्हणजे कलरिंगसाठी आणि एक तेज आहे, त्याला कलर एवढा नाही आहे. तर सगळे जे मसाला डब्यातले मसाले आहेत ते सगळे टाकले. त्यामध्ये हळद, मीठ, तिखट, गरम मसाला आणि सुरज मसाला. त्यानंतर इथे चार ते पाच चम्मच नाश्त्याचे पाच चम्मच दही आणि जी काही आपण खड्या मसाल्यांची पेस्ट केली होती ती दीड चम्मच आणि दीड चम्मच आलं लसूण पेस्ट, आणि याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. साधारण दोन तास किंवा एक तास असेल तरी चालेल. त्यानंतर मॅरिनेशन करायला याला मॅरिनेशन करायला ठेवलं आणि इथे मी राईस बनवायला घेत आहे. तर पाण्याला छान उकळी येऊ देत आहे आणि त्यामध्ये आपल्याकडे जे काही अवेलेबल मसाले असेल, खडे मसाले, त्यामध्ये मी घेतलं होतं कर्णफूल, कलमी आणि तमालपत्र, हे सगळं टाकलं. त्यामध्ये राईसही दोनदा पाण्याने धुवून ते स्वच्छ करून टाकलं आणि सत्तर ते ऐंशी टक्के फक्त भात शिजू द्यायचा आणि तो एका
इथे बरिस्ता करायसाठी मी कांदे घेतले आहे, त्यांना छानपैकी व्यवस्थित चिरून घेणार आणि तळायचे सुद्धा आहेत त्यामुळे. आणि त्यानंतर बनवणार रायता आणि जो मसालावाला कांदा असतो तो सुद्धा. इथे कांदा घेत आहे मी.
तर हे मी मसाला कांद्यासाठी घेतला आहे. मसाला कांदा म्हणजे छान अशा प्रकारचा तिखट मीठ आहे. आणि हे कांदे बरिस्त्यासाठी आणि हे थोडेसेच घेतले, हे आहे रायत्यासाठी.
बरिस्त्यासाठी कांदे आपण कट केले होते ते मी आता छानपैकी डीप फ्राय करून घेणार आहे. आणि एका साईडला कांदे तळून घेत आहे बरिस बरिस्त्यासाठी आणि एक साईड आपली चिकनची भाजीसुद्धा रेडी होत आहे रसासाठी. त्यानंतर इथे मी मोठा गंज घेतलं बिर्याणी रेडी करायसाठी. तर गंजामध्ये तीन चम्मच तेल घेतलं. त्यानंतर जे काही आपलं मॅरिनेशन केलेलं चिकन होतं ते यामध्ये टाकून घेतलं आणि भांड्याला जे काही मसाला लागलेला होता त्याच्यात थोडंसं पाणी टाकून त्याला पुसून त्यामध्ये ॲड करून घेतलं. आणि याला दहा मिनटं तरी आपण कमी कमी फ्लेमवर होऊ द्यायचं आणि ताटीसुद्धा झाकून ठेवून द्यायची. दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर चिकन छान प्रकारे शिजले आणि त्यामध्ये चिकन बिर्याणी मसाला मी ॲड केला आहे, जो होता सुहानाचा. आता इथे बघू शकता चिकन बऱ्याचपैकी शिजलेली आहे, त्याला एका भांड्यामध्ये काढून ठेवली. आणि आता या लेअर बाय लेअर ठेवणार. तर अगोदर मी चिकनची लेअर ठेवत आहे. त्यानंतर जो आपण राईस शिजवला होता बासमती राईस, त्याची एक लेअर आणि वरून बरिस्ता, थोडंसं कोथिंबीर आणि जे फूड कलर होते माझ्याकडे त्यांचं पाणी केलं होतं मी कलरिंगसाठी, तर ते तीन प्रकारचे फूड कलर आपण त्या राईसवर टाकायचे. असंच मी टोटल तीन लेअर चिकन आणि राईसच्या करून घेतल्या. आणि जी शेवटची लेअर होती त्यावर उरलेलं जे काही कलरचं पाणी होतं ते सुद्धा टाकून दिलं. तर इथे कलर तुम्ही यूज करू शकता, हे ऑप्शनल आहे. माझ्याकडे कलर कलर्स होते म्हणून मी बिर्याणीमध्ये ते ॲड केलेले आहे, पण हे ऑप्शनल आहे. तुमच्याकडे असेल तर यूज करू शकता, अदरवाईज नाही केले तरी चालेल. आणि इथे माझी तिसरी लेअरसुद्धा देऊन झालेली आहे. त्यानंतर काय केलं मी, कणकीचा गोळा बनवला. एक कणिक मळून घेतली आणि तिचा गोळा पूर्ण गंजला पसरवून घेतला, जेणेकरून जी काही स्टीम आहे ती बाहेर गेली नाही पाहिजे त्याकरता. आणि एक वरून झाकणी झाकून दिली. ठीक आहे. आता त्यानंतर आपल्याकडे जे मी काकडी शिलली होती, म्हणजे रायता बनवायचा होता, तर काकडी एक काकडी शिलून घेतली आणि त्यामध्ये तीन ते चार मिरच्या लांब लांब कट करून घेतल्या आणि कांदा ॲड केला. नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ आणि एक चम्मच साखर टाकले.
आणि रायता म्हटलं तर दही मोस्ट इम्पॉर्टंट. तर जे काही मी घरी बनवलं होतं, उरलेलं होतं जे दही, ते मी त्यात ॲड केलं आणि त्याला छान प्रकारे मिक्स केलं आणि हा आता आपला रायता तयार झाला आहे. तुम्हाला जर थोडंसं गोड वाटत असेल तर तुम्ही साखरही ॲड करू शकता. आणि अशा प्रकारे हा आपला रायता तयार झाला. त्यानंतर इथे ते मसाला अनियनसाठी कांदे राऊंड शेपमध्ये कट केले होते, तर त्यांना सेपरेट केलं रिंग वाईज आणि त्यामध्ये मीठ, थोडंसं तिखट आणि किंचित मसाले टाकून त्यांना छान प्रकारे मिक्स केलं आणि हे खूप टेस्टी लागतात. तर आपले मसाला कांदेसुद्धा रेडी झाले होते, रायतासुद्धा तयार झाला होता. आता जी बिर्याणी रेडी झाली होती त्याला दम द्यायचं होतं. आता याला दम म्हणतात की अजून काय म्हणतात मला प्रॉपर नाही माहिती, पण मला ते एक निव्याचा प्रकार असतो, त्यामध्ये निवा आणि वरून तूप टाकून त्याला जो वाफ असतो, बहुतेक दमच म्हणतात त्याला, ते करायचं होतं. तर इथे एक कोळसा मी पेटवला आहे आणि माझ्याकडे तूप तर नव्हतं सध्या बनवायला, अजून वेळ होता, तर बटर होतं माझ्याकडे म्हणून बटरच त्यामध्ये ॲड केलं. त्याला दम देऊन झाकणी त्यावर झाकून दिली, जेणेकरून जो काही स्मोकी फ्लेवर आहे तो त्या बिर्याणीमध्ये.
फायनली आपली बिर्याणी आता बनलेली आहे, तिला दम दिला आहे मी. तर बघूयात कशी बनली आहे ते.
फायनली अशा प्रकारे आपली बिर्याणी रेडी झाली आहे आणि ही खूप दिसायला तर खूप छान दिसत होती. आता टेस्टला बघू. तर इथे मी प्लेट सजवून घेतली, बिर्याणी, रायता आणि जे आपण रसा केला होता चिकनचा तो सुद्धा. फक्त इथे अनियन टाकायची विसरून गेली मी. आणि हा श्रीच्या पप्पांसाठी ताट बनवला. त्यानंतर ताईकडे थोडीशी बिर्याणी टेस्ट करायला दिली आणि इथे आता आमचं बिर्याणी टेस्टिंग करणं चालू आहे.
टेस्टी बनवली मी. पण छान बनले खरंच. आणि हा कांदा वगैरे तर खूपच टेस्टी लागत आहे.
हम्म. राईस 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 जो आहे का नाही.
कांदा घ्या ना, तो खूपच कमी पडला थोडासा. अजून एक वाटी पाहिजे होता है ना.
हम्म.
तर ओव्हरऑल बिर्याणी खूप टेस्टी झाली होती, फक्त थोडंसं राईस त्यामध्ये कम झालं होतं. आणि हा व्हिडिओ इथेच एंड करते मी. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि मी ज्या प्रकारे बिर्याणी बनवली त्या प्रकारे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. बाय.